श्रीकृष्ण म्हणतात या गोष्टी ऐकण्याची सवय ठेवा. ऐकण्याची सवय ठेवा, कारण टोमणे मारणाऱ्यांची इथे कमी नाही. हसण्याची सवय ठेवा, कारण इथे रडायला लावणाऱ्यांची कमी नाही. यशस्वी होण्याची सवय लावा, कारण इथे पाय खेचणाऱ्यांची कमी नाही. स्वतःला प्रोत्साहित करण्याची सवय लावा, कारण इथे मनोबल खचवणाऱ्यांची कमी नाही. खरी व्यक्ती ना तरी नास्तिक असते ना आस्तिक असते. खरी व्यक्ती प्रत्येक वेळी वास्तविक असते. छोट्या छोट्या गोष्टी मनामध्ये ठेवल्यामुळे मोठे मोठे नाते कमजोर होतात. निंदा अशाच व्यक्तींची होते जे जिवंत आहेत. मेल्यानंतर तर फक्त कौतुक होते. आयुष्याची एक खरी गोष्ट आहे, तुम्हाला माहीत आहे का? आयुष्य आनंदात आणि शांततेमध्ये जगण्यासाठी प्रत्येकजण बेचैन राहतो. फक्त दिवेच असतात जे रात्री जळतात, नाहीतर एकमेकांवर जळणारे तर रात्रंदिवस जळतच राहतात. स्वतःची इज्जत सगळ्यात आधी करा. कदर त्यांची करा जे तुमची करतात. जास्त गुलामीमध्ये इज्जतीचा लिलाव होतो. न पूजा केल्यामुळे, न पाठ वाचल्यामुळे, न मंत्रांमुळे, ना तंत्रांमुळे लक्ष्मी घरी येते शुभ काम केल्यामुळे. करायला काम असेल तर सोमवार आहे, नाहीतर सातही दिवस रविवार आहे. कडू आहे पण सत्य आहे. कोणी कौतुक केलं तर लगेच नाचायला लागू नका. नेहमी लक्षात ठेवा, कौतुकांच्या पुलाखालून स्वार्थाची नदी वाहते. मर्यादेत राहणं सुद्धा गरजेचं आहे. जेव्हा पैसे नसेल तेव्हा खर्च करण्यामध्ये आणि जेव्हा ज्ञान नसेल तेव्हा चर्चा करण्यामध्ये. उपयोगी पडतील या विचारानेच तर अर्धी नाते लोक निभावत राहतात. असाच राहील नात्यांचा विस्तार. ज्यांचा जेवढा स्वार्थ त्याचे तेवढे प्रेम. आयुष्याचा प्रवास आहे हा. इथे ना बादशहा चालतो ना एक्का चालतो. हा खेळ क्रमांक आहे. इथे फक्त कर्मांचं नाणं चालतं.
तुम्ही फक्त पैसे कमवणं तर सुरू करा, मग पहा लोक तुमच्यावर नातं जोडायला येतील. नाराज होणं आणि रुसणं नात्यांमध्ये गरजेचे आहे, पण आपल्याशिवाय दुसऱ्यांचं आयुष्य थांबून जाईल हा विचार करणं भ्रम आहे. ज्यांच्याजवळ आपले लोक असतात ते त्यांच्याबरोबरच भांडतात आणि ज्यांचं कोणीही आपले माणूस नसतं ते त्यांच्यासाठी तर तरसतात. स्वप्न बालपण खाऊन टाकतात, जबाबदारी तरुणपण खाऊन टाकतात आणि जे शिल्लक असते सगळ्यात शेवटी आजारपण खाऊन टाकते. अन्नाचा कण आणि आनंदाचा क्षण फुकट जाऊ देऊ नका, दोन्ही सुद्धा मौल्यवान आहेत. ही गोष्ट किती खरी आहे. जेव्हापासून नातेवाईक स्वार्थी झाले आहेत तेव्हापासून मोबाईल आपला सख्खा झाला आहे. आयुष्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमची निंदा तोच व्यक्ती करेल ज्याचं चांगलं केलं आहे. काही लोक नाते आहेत म्हणून गप्प आहेत आणि काही लोक गप्प आहेत म्हणून नाते आहेत. स्वार्थी लोकांकडे असं कौशल्य असतं की त्यांच्या मनामध्ये विष आहे आणि तोंडावर प्रेम. बरोबर राहून सुद्धा लोक बरोबर राहत नाहीत. राहतात एकाच घरात पण जवळ नसतात. मनाला इतका त्रास देतात लोक की हृदय सुरू असते पण कोणती जाणीव नसते. आशा आणि आधार माणसाला पांगळे बनवतात. आत्मसन्मानाने जगायचं असेल तर स्वतःवर भरोसा ठेवा आणि आत्मनिर्भर बना. कोणी तुम्हाला त्यांचे दुःख सांगत असेल तर त्यांच्याबरोबर चांगलं वागा, कारण तुम्ही फक्त ऐकत आहे पण ती व्यक्ती ते दुःख सहन करत आहे. कोणीही कोणासाठी खास नसतं. लोक बोलतात तेव्हाच जेव्हा एकटा असताना त्यांचा टाइमपास होत नाही. आयुष्यातील 7 खऱ्या गोष्टी. 1. आरसा खोटू बोलू देत नाही. 2. ज्ञान भीती वाटू देत नाही. 3. अध्यात्म कोणत्याही गोष्टीचा मोह होऊ देत नाही. 4. सत्य कमजोर होऊ देत नाही. 5. प्रेम ईर्ष्या करू देत नाही. 6. विश्वास दुःखी होऊ देत नाही. 7. कर्म असफल होऊ देत नाही. अहंकाराची धार, स्वार्थाची तलवार आणि कपटाची कुऱ्हाड चांगले चांगले संबंध तोडून टाकते.
रागामध्ये सुद्धा असे शब्द बोलले पाहिजे की राग शांत झाल्यानंतर स्वतःच्या नजरेमध्ये स्वतःची लाज वाटली पाहिजे. नाही. फुकट शब्द मिळतात, पण त्यांच्या वापरावर अवलंबून असते की त्यांची किंमत मिळेल की चुकवावी लागेल. पाणी आणि वाणी यांनी जर मर्यादा तोडली तर नेहमी विनाशच होतो. संगत कोणती आहे याचा नेहमी विचार करा, कारण सफलता नेहमी चांगल्या विचारांनी मिळते आणि चांगले विचार चांगल्या लोकांच्या संपर्कात राहिल्यामुळे येतात. माळी दररोज झाडांना पाणी देतो, पण फळ फक्त ज्या त्या ऋतूंमध्ये येतात. त्यामुळे आयुष्यामध्ये संयम ठेवा. प्रत्येक गोष्ट वेळेनुसारच मिळते. दररोज चांगले काम करा, वेळ आल्यानंतर फळ नक्की मिळेल. चांगल्या लोकांच्या संगतीमुळे नेहमी चांगलेच होते, कारण हवा जेव्हा फुलांजवळून जाते तेव्हा ती सुगंध देते. कर्म नेहमी विचार करून करा. न कोणाची प्रार्थना वाया जाते ना कोणाची हाय वाया जाते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.